नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, क्रूर कर्मा धनंजय मुंडेची शेवटी मंत्रिमंडळातून हकालपट्टी झाली. होय, हकालपट्टी झाली असेच म्हणावे लागेल, कारण धनंजय मुंडेचा राजीनामा जर घेतला असता तर अनेक सुपारीबाज पुढे आले असते, अनेक तथाकथित OBC नेतेही पुढे आले असते आणि धनंजय मुंडेचा जो छोटासा समाज आहे त्या समाजातले काही वाट चुकलेले महामूर्ख महाभाग त्यांनी देखील रान पेटवलं असतं. त्यामुळे या प्रकरणात धनंजय मुंडेला कोणत्याही परिस्थितीत शहीद न होऊ देता माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी त्याची अत्यंत चाणाक्षपणे हकालपट्टी केली, हेच अधोरेखित होत आहे. मित्रांनो, हा क्रूर धनंजय मुंडे आणि त्याची टोळी यांनी गेल्या 10-12 वर्षात बीड जिल्ह्यात प्रचंड धुमाकूळ घातला होता. परंतु या सगळ्या त्यांच्या कृत्यांना जे पुरावे हवे होते ते पुरावेच मिळू न देण्याचं पाप त्या जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केले. कोणतेही पुरावे तपास यंत्रणेला मिळू नये याची काळजी तथाकथित उच्च शिक्षित IAS आणि IPS मात्र जे धनंजय मुंडेच्या चाकरीत मग्न होते त्यांनी हे पुरावेच येऊ दिले नाही पुढे. त्यांची भूमिका ही अत्यंत संशयास्पद नव्हे तर त्यांची भूमिका ही क्रूरकर्मा धनंजय मुंडे आणि त्याच्या टोळक्याला मदत करणारीच होती. त्याचे कारणही स्पष्ट आहेत. कुठे जातीचे अधिकारी होते, त्यांनी नेहमीप्रमाणे जातीसाठी माती खाल्ली. त्यांच्या उच्च शिक्षणाचा ना या देशाला फायदा ना या समाजाला फायदा, केवळ गुन्हेगारांना त्यांचा फायदा होत होता. या सगळ्या गोष्टी पुढे येत होत्या, परंतु आपल्या देशात कायद्याचं राज्य असल्यामुळे आणि कायदा हा पुरावा मागतो, पुराव्याशिवाय वाचाळता व्यर्थ असं कायद्याचं म्हणणं आहे. आणि म्हणून संजय भैया देशमुख यांची हत्या होऊन 80-85 दिवस उलटल्यानंतर देखील धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला जात नव्हता किंवा त्याची हकालपट्टी केली जात नव्हती. यासाठी बऱ्याच उथळ सामाजिक कार्यकर्त्यांनी, तथाकथित सामाजिक कार्यकर्त्यांनी थेट माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनाच बोल लावले. परंतु देवेंद्रजींना ही गोष्ट ठाऊक होती की अर्धवट अपूर्ण पुराव्यांच्या आधारे जर धनंजय मुंडेला मंत्रिमंडळातून बाहेर फेकलं असतं तर तो शहीद म्हणून फार वेगाने पुढे आला असता आणि या धनंजय मुंडेला परत मंत्रिमंडळात यावं लागलं असतं, अशी देखील परिस्थिती उद्भवली असती. कारण या महाराष्ट्रात सुपारीबाजांची कमी नाही आणि धनंजय मुंडे तर चालता चालता नोटांचे तुकडे फेकत होता. काही जे OBC समाजाचे नेते म्हणून जे पुढे आले आहेत, तथाकथित नेते, त्यांचे मी नावं घेऊ इच्छित नाही, पण यांचा एकंदर वकूफ पाहता, यांची राजकीय सामाजिक उंची पाहता ते सुपारी घेऊनच सातत्याने धनंजय मुंडेची पाठराखण करत होते. आणि याच धनंजय मुंडेने उपकृत करून ठेवलेले काही आरामखोर हे सोशल मीडियावर देखील धनंजय मुंडेच्या पाठीशी उभे असल्याचा बनाव करत होते. आता हे सगळे कुठे गेले? आणि या सगळ्यांना आधी घालवून मैदान साफ करून मग त्या मैदानात धनंजय मुंडेला चितपट करायचा, पण करायचाच असा चंग बांधून माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी अनेक टीका उडवून घेतल्या, अनेक निंदा नालस्ती उडवून घेतली. अगदी त्यांच्या वैयक्तिक क्षमतेवर देखील बऱ्याच लोकांनी हल्ले केले, वार केले. मात्र माननीय देवेंद्रजींनी स्थितप्रज्ञ राहत याचा लॉजिकल एंड केला.
अहो, महाराष्ट्राचा इतिहास काढून पहा, आजपर्यंत इतका खमक्या मुख्यमंत्री ज्याची निंदा नालस्ती होते, ज्याची हेटाळणी होते, तरी देखील आपल्या ध्येयापासून तसूभर न हलता आपल्या एकेकाळच्या जुन्या सहकारी मित्राला लॉजिकल एंडला पोचवणारा मुख्यमंत्री म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं नाव सुवर्णाक्षराने या महाराष्ट्र राज्याच्या इतिहासात लिहिले जाईल. दरम्यानच्या काळात आमच्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्याला खूप वेदना होत होत्या की धनंजय मुंडे आणि त्याचं ते गुंडांचं टोळकं याच्यावरचा जो फोकस होता तो काढून बऱ्याच लोकांनी माननीय देवेंद्रजी यांच्यावरच टीका करणे सुरू केले. आष्टीचे आमदार एकमेव जे धस साहेब आहेत त्यांना मात्र या सगळ्या गोष्टींची पूर्वकल्पना असल्यामुळे आणि त्यांनी दाखवलेला दुर्दम्य आत्मविश्वास देवेंद्रजी फडणवीस यांच्यावरचा, त्यामुळे आमच्यासारख्या कार्यकर्त्याला कुठेतरी हायसं वाटत होतं. आणि देवेंद्रजींनी या संबंधाने निर्णय घ्यायचा किंवा त्याला लाथ मारून बाहेर काढायचा हे काम फार सोपं नव्हतं, मुळीच सोपं नव्हतं. कारण त्यांची जबाबदारी तुमच्या माझ्यापेक्षा अधिक आहे. सामान्य कार्यकर्त्यापेक्षा, काही स्तरावरच्या नेत्यांपेक्षा माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची जबाबदारी फार मोठी आहे. उत्तरं त्यांना द्यायची आहेत, राज्याला, देशाला, त्यांच्या वरिष्ठांना. आणि या सगळ्या लोकांचा त्यांच्यावर प्रचंड विश्वास असल्यामुळे कोणतीही घाईगर्दी न करता, काट्याचा नायटा न होऊ देता बेमालूमपणे त्यांनी धनंजय मुंडेच्या पार्श्वभागावर लाथ मारलीच. आम्ही बघतो आहोत की अत्यंत संवेदनशील असलेले देवेंद्रजी फडणवीस यांनी स्वतःच्या मुलीचे 10वीचे पेपर सुरू होते म्हणून वर्षा बंगला स्वीकारायचं बाजूला ठेवलं. ते देवेंद्रजी कसे या खुन्यांना माफ करणार होते? पण आम्ही फारच उथळ ना, आणि आम्हाला संधी हवी होती. एक बामण मुख्यमंत्री कसा यशस्वीपणे प्रशासन चालवतो, शासन चालवतो, इतक्या वेगवेगळ्या रंगाच्या, ढंगाच्या, कलरच्या लोकांना सोबत ठेवतो, ते नैतिक दहशतीखाली.
ते सहन होत नव्हतं आमच्यापैकी बऱ्याच लोकांना, कारण त्यांचं असंही म्हणणं होतं की राज्यभरात, देशभरात असे अनेक प्रकरणं होतात, पण आता संधी मिळाली आहे ना, ठोका मुख्यमंत्र्याला. परंतु अत्यंत उच्च नैतिकतेचे धनी असलेले देवेंद्रजींनी या सगळ्या प्रसंगातून मोठ्या चाणाक्षपणे मार्ग काढला. आपण पाहिलं असेल, इतकी टोकाची टीका होऊन देखील अजिबात विचलित न होता देवेंद्रजींनी आजचा दिवस आपल्या महाराष्ट्राला, आपल्या महाराष्ट्रातल्या 12 कोटी जनतेला दाखवून त्यांच्यावरचा विश्वास सार्थ ठरवला आहे. मी म्हणतो, देवेंद्रजी सारखा मुख्यमंत्री महाराष्ट्राला ना मिळाला न मिळेल. आपण सर्वांनी परमेश्वराचे आभारच मानायला हवे, कारण हे जे खुनी टोळकं आहे यांचे अजूनही वाईट दिवस येणार आहेत. आजवरच्या अनुभवावरनं तुम्हाला सांगतो, हा धनंजय मुंडे आरोपी म्हणून याची नोंद होईल, हा जेलमध्ये जाईल आणि कदाचित त्याला फाशी देखील होऊ शकते. बिचकू नका, दचकू नका. देवेंद्रजींच्या कामाची पद्धत पाहता कोणाही गुन्हेगाराला ते माफ करणार नाही, तो प्रसंग कसाही असो. या प्रसंगाचे जे चित्रफिती पुढे आल्याने ते पाहून तुमच्या माझ्यासारखा सामान्य माणूस किंवा कार्यकर्ता हळहळला असे वाटते का आपल्याला? अहो, देवेंद्रजींच्या देखील तळपायाची आग मस्तकाला गेली असेल, पण तो आपण त्वरित व्यक्त होऊन देतो, त्वरित व्यक्त होऊन जातो, आपल्या भावनांना वाट करून देतो. पण नाही, पालक म्हणून देवेंद्रजींना हे प्रकरण अत्यंत संयमाने हाताळायचे होते, तसे त्यांनी ते हाताळले आणि या महाराष्ट्राने आता सुटकेचा निश्वास टाकला आहे. पुढची लढाई जी आहे, मी म्हटलो तशी या धनंजय मुंडेला आणि त्याच्या तमाम साथीदारांना पासावर लटकवण्यासाठी आता सर्व स्तरावरनं प्रयत्न तर होणारच आहेत. विसरू नका, या प्रयत्नांना मूर्त स्वरूप माननीय देवेंद्रजी हेच देऊ शकतील आणि देतील, याचा एक मराठी म्हणून मला विश्वास आहे आणि अभिमान आहे.
मित्रांनो, एवढं बोलून इथंच थांबतो आणि आपल्याला अशी एक विनंती करतो की माझे या व्हिडिओमधले विचार आपल्याला कसे वाटले, त्याच्यावर काही प्रतिक्रिया असतील, सूचना असतील, अगदी टीका जरी करायची असेल आपल्याला, त्याचे स्वागतच आहे. आणि जोडून विनंती करतो की माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करून मला उपकृत करा, ही नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.